एकाच मैत्रिणीचे 3 ब्लाऊज आले आणि तिन्ही ब्लाऊज एकसारखे आहेत. तर आपण त्याच्यातले 2 ब्लाऊज शिवलेत का मी तुम्हाला दोन्ही दाखवते आणि सेम पीस आहे. आणि हा तिसरा पीस हा आपल्याला शिवायचा आहे 37 चेस्टमध्ये. एक झाला आहे आपला शिवून, तुम्हाला मी व्यवस्थित दाखवते. हा एकदम छोट्या साईजचा ब्लाऊज आहे, 27 साईजमध्ये हा ब्लाऊज आहे. 27-28 साईजमध्ये बसून जाईल. आपण त्याला छोटीशी फ्रिल लावून याला दोरी बनवली आणि फुग्याची बाही बनवली प्रिन्सेसमध्ये. तर याची कटिंग मी ब्लाऊज फिनिशिंगला अपलोड केली आणि ह्या कस्टमरचं म्हणणं आहे का आमच्या तिघी मैत्रिणींचे एकसारखेच ब्लाऊज झाले पाहिजे. मग हा एक ब्लाऊज होता 37 चेस्टमध्ये, सॉरी 27 चेस्टमध्ये आणि हा आहे 30 चेस्टमध्ये. तर आपण हा पण ब्लाऊज शिवला आहे. आता आपल्याला तिसरा ब्लाऊज घ्यायचा आहे 37 चेस्टमध्ये. तर त्याच्या अगोदर आपण उंची घेऊ. उंची घ्यायची आपल्याला शिवून लागते 14 इंचाची, तर 15 इंचावर एक आपण मार्किंग केली. 37ला आपण 5.5 शोल्डर घेऊ आणि 5.5 ते 5.75 मोंडा जरी घेतला तरी चालते, 6 इंच घेतला तरी चालते, 5.75 6 इंच. 37चा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. 18.5 इंच दुसरा भाग येतो आणि चौथा भाग येतो 9.25 इंच. नंतर 2 इंच आपण याच्यामध्ये शिलाई मार्जिन ठेवू. शिलाई मार्जिन झाल्याच्या नंतर आपण शोल्डरपासून खाली आपल्याला यायचं आहे. नंतर मग आपण अर्धा इंच आणि 1 इंचावर आपल्याला पॉईंट द्यायचा मोंड्याच्या आकारासाठी. हे कंपल्सरी आपलं माप आहे, तर दोन्ही माप आपण एकदम व्यवस्थित आपण याला आकार देऊ शकतो अशा पद्धतीने. आता कंबर जेवढा आहे तेवढा आपल्याला घ्यायचा आहे. कमरेचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. कंबर आहे 30, तर चौथा भाग येतो याचा 7.5 इंच. 7.5 मध्ये 1 इंच आपला टकसाठी जाणार आणि 1.5 इंच आपला शिलाई मार्जिन राहून जाते अशा पद्धतीने. नंतर आपण गळा घेऊ 2 इंचाचा. 2 इंचाचा आपण गळा घेतला. 2 घ्या किंवा 2.5 घ्या, 2.25 2.5 एकदम व्यवस्थित होऊन जाईल. कस्टमरला गळा थोडासा कमी लागतोय तर मग मी त्यानुसार घेणार. 10.5वर आपण एक मार्किंग केली. त्याच्यानंतर आपल्याला चौकोन आखून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला मटका गळा द्यायचा आहे. तर मटका गळा एकदम सोपा आहे, आपण पटकन असं आकार देऊ शकतो अशा पद्धतीने. एकदम किंचित आपल्याला 1-2 लाईन एवढं आतमध्ये यायचं आहे. आता हा झाला पाठीचा भाग कट करून.
आता आपण परत एकदा घडी बदलायची. 37 चेस्टमध्ये आपण ह्या ब्लाऊजची कटिंग करतोय, तर कटिंग व्यवस्थित बघा. जे माझ्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी जुने व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला सविस्तर भरपूर त्याच्यावर कटिंग व्हिडिओ टाकलेले आहेत. तर तुम्हाला हर एक साईजमध्ये तुम्हाला व्हिडिओ भेटून जातील. आता हा 37मध्येच याचे माप बसणार नाही, तर हा 38 साईजला पण एकदम परफेक्ट असे याचे माप जे आपण सांगतोय तर ते 38 आणि 37 दोन्ही साईजला कामा येतील. कंपल्सरी आपल्याला 1 इंच जास्त घ्यायचं आहे खालच्या बाजूने, म्हणजे ह्या लाईनपासून 1 इंच. 2 इंच गळ्यासाठी 6.5 इंच आपण मार्किंग करू. गळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, 6.5 7 वर घेतला तरी पण चालतंय. आता आपल्याला टक्स उंचीसाठी 10.5 वर एक मार्किंग करायची. 37 चेस्टमध्ये आहे तर आपण 3.5 इंच घ्यायचं आहे आपल्याला ह्या लाईनपासून. तेच 3.5 इंच आपण वरती घेऊया ह्या लाईनच्या हिशोबाने असं, आणि नंतर आपण याला आकार देऊन घेऊ. आता 37 चेस्टमध्ये आहे, आपण ही लाईन खाली करायची. 37 चेस्टमध्ये आहे तर मग आपण 2.5 इंचाचा जरी टक्स घेतला तरी चालतंय. टक्स आपला चेस्टनुसार घ्यायचा असतो. जे आपण 2.5 इंच घेतले तेच 2.5 इंच आपण बाहेरच्या बाजूने घ्यायचे. इथं थोडंसं अर्धा इंच एवढं आपण बाहेर काढले आणि नंतर मग आपण याला लाईन आखून घेऊ अशा पद्धतीने. आता बाही कटिंग मी साईजनुसार शॉर्ट व्हिडिओमध्ये मी अपलोड केलेले आहे. फेसबुकला पण आपलं चॅनल आहे वंदना गायकवाड ह्या नावाने, तर तुम्ही ते चॅनल पण चेक करा. बऱ्याचशा बाही कटिंग टाकली. बाही कटिंग कशी करायची एकदम सोपी पद्धत आहे, त्यानुसार तुम्ही जाऊन बघा. व्हिडिओ जास्त मोठा होतो आणि आता गर्दी असल्यामुळं मग मी जास्त हे करत नाही, तर मी एवढ्या याच्यातच थांबवते. अशा पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता 37 आणि 38मध्ये. तुम्हाला माझी कटिंगची पद्धत कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.